दुपारचे 4 वाजले होते. सवयीप्रमाणे तिचे पाय समुद्रकिनारी वळले. नेहमीप्रमाणे तिच्या घरी काम करणाऱ्या पारू मावशींना सांगितलं आणि त्यांनीही सवयीप्रमाणे एकवार वळून तिच्याकडे पाहिलं आणि आपल्या कामात पुन्हा मग्न झाल्या. तिच्या घरापासून किनारा 20 मिनिटांच्या अंतरावर होता. ती तिच्या नेहमीच्या ठिकाणी उभी होती. तिला ओल्या वाळूत उभं राहायला फार आवडायचं. लाटांचा तो ओला स्पर्श अन लाट परत जाताना पायाशी हळूवार वाळू एरवी गंभीर असणारी ती त्या स्पर्शाने मोहरायची अन लकेर का असेना पण हसू तिच्या चेहऱ्यावर उमटत असे. मनगटी घड्याळावर तिने एकवार नजर फिरवली. 4:20 झालेले. अजून कसा आला नाही असा विचार तिच्या मनात येतच होता की मागून धापा टाकत कोणीतरी तिला हाका देत होतं. तो जवळ आला आणि म्हणाला, अगं यार निशा, सॉरी मला लेट झाला. पण काय करू, आज पत्रच उशिरा आलं आणि नितेशने फोन करून याबद्दल सांगितलं. असं म्हणून त्याने तिच्या हातात तिच्या आवडीच्या जुईच्या फुलांचा गजरा आणि त्याचं नेहमीचं पत्र तिच्या हाती दिलं. तिने जुईच्या ओंजळीत घेऊन सुगंध घेतला आणि डोक्यावर माळला. ती यशकडे पाहून मंद हसली आणि thanks यश, मी येते असं म्हणून परतीच्या वाटेला लागली. घरी आल्यावर बघितलं तर आई आल्या होत्या. तिने ते अर्धवट ठेवलेलं विणकाम पूर्ण करत होत्या. तिने हातातलं सारं पटकन खोलीत ठेवलं आणि बाहेर आईजवळ येऊन बसली. कधी आलात आई? कळवायचं तरी असतं ना, तुमच्यासाठी काहीतरी बनवलं असतं, ती म्हणाली. अगं अचानक ठरलं, म्हटलं काय करत असशील पाहून येऊ जरा. तुलाही एकटं वाटत असेल ना, त्या म्हणाल्या. हो ना, नितीशसुद्धा घरी नसतो, एकटी कंटाळले होतेच. हं, एवढं बोलून त्या पुन्हा आपल्या कामात व्यस्त झाल्या. ती हळूच आपल्या खोलीत आली आणि त्याचं पत्र वाचू लागली. तो लाडाने तिला सखी म्हणत असे. आजही त्याचं पत्र तसंच होतं, सजवलेलं नीट आणि मोत्यासारखं अक्षर. प्रिय सखी, तू माझ्यापाशी नाहीये, पण माझं मन तुझ्यासाठी झुरतंय. मला माफ करशील ना? तुझ्या वेड्या राजाला समजून घेशील ना? काय राणी सरकार, रागावलात का? माफी असावी. मला माहिती आहे तुझं पुढचं वाक्य, पुरे झाली नौटंकी, हो ना? बरं आता खरंच सांगतो, मला माफ कर. एवढं काम आहे ना की काय सांगू, थोडीसुद्धा फुरसत नाही. तिकडे यायचं म्हटलं तरी एखादं दुसरं काम येऊन धडकतं, नाहीतर एखादी फॉरेन टूर. हो, यावरून आठवलं, परवा मी लंडनला जातोय कॉन्फरन्ससाठी. तर पुढे 2 आठवडे नो पत्र नो गजरा. कळलं ना नकटे? आई कशी आहे? तिचा फोनबिन आला होता की नाही? खरंच मला माफ कर मला, मी यायचा नक्की प्रयत्न करेन. तोपर्यंत आपलं नेहमीचं, मी तुझा राजा आणि तू माझी तू माझी राणी. जगात कुठेच सापडणार नाही आपल्यासारखी प्रेमात बुडालेली जोडी. तुझाच नीतू. ती पत्र व्यवस्थित आत ठेवून बाहेर आली. आज नीतूचं पत्र आलेलं दिसतंय, आई म्हणाल्या. हो, पत्रच पाठवतो, येतच नाही. किती ते काम, सहाच महिने तर झालेत लग्नाला. काम असतं ना त्याला. हं. म्हणून ती हिरमुसली होऊन चहा करायला स्वयंपाकघराकडे गेली. इथे बसलेल्या तिच्या सासूबाईंच्या डोळ्यासमोर भूतकाळ तरळू लागला. ही निशा नितेश शिंदे. पुण्यात सदाशिव पेठेत लहानाची मोठी झाली. निशा आणि नितेश लहानपणीपासून जिवलग मित्र-मैत्रीण. सोबतच शाळा, कॉलेज अन घरही शेजारी. दोघांचाही घरी आई-बाबा अन भावंडे असा परिवार. दोन्ही कुटुंब एकमेकांना चांगलीच ओळखत होती. एकमेकांच्या घरी जाणं-येणं होतं. दोघे कॉलेजला असताना नितेशने तिला प्रपोज केलं होतं. या दोघांचा यश नावाचा कॉमन फ्रेंड होता. खरंतर मित्र म्हणण्यापेक्षा तो निशावर जीवापाड प्रेम करायचा, पण ते एकतर्फी. ते कुणालाही माहीत नव्हतं. तो फार छान कविता करायचा, सुंदर पत्रं लिहायचा. निशाला वाचनाची फार आवड होती, पण नितेशने पॉलिटेक्निकला असल्यामुळे त्याला या साऱ्यामध्ये रस नव्हता. पण कधीतरी निशाला सरप्राईज म्हणून तो तिच्यासाठी यशकरवी पत्र लिहून किंवा कविता लिहून द्यायचा. यशलाही थोडं समाधान वाटायचं, पण त्याने त्या दोघांच्या प्रेमाआड येण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. तो लिखाण अजनबी या नावानं नकळत, कुणाच्याही नकळत करत होता. कधीतरी कट्ट्यांमध्ये ग्रुप स्टडीजवेळी निशाच्या तोंडून त्याच्या कथा, कविता, प्रशंसनीय प्रतिक्रिया ऐकून तो मनोमन सुखायचा. पुढे कॉलेज पूर्ण झाल्यावर दोघेही नोकरी करू लागले. निशा शिक्षिका झाली तर नितेश सिव्हिल इंजिनियर झाला. पुढे एका वर्षानंतर लग्न करून दोघे पुण्याहून मुंबईला आले. सगळं सुरळीत सुरू असताना त्यांच्या सुखाला कुणाचीतरी नजर लागली. एक दिवस संध्याकाळी ऑफिसनंतर दोघेही एकत्र बाहेर जेवण करून घरी परत येत असताना त्यांना यश भेटला. खूप वर्षांनी मित्र भेटले, त्यामुळे तो त्यांना आपल्या फ्लॅटवर घेऊन आला. गप्पा मारता मारता कधी 1.5 ते 2 तास गेले कळलेही नाही. रात्रसुद्धा बरीच झाली होती. यशने त्यांना त्या रात्री तिथेच थांबून दुसऱ्या दिवशी जा असे सांगितले. पण नितेशला लेट नाईट ड्रायव्हिंगची सवय आहे आणि 1-1.5 तासातच पोहोचू असे म्हणत नितेश बाहेर पडला. मागोमाग निशाही निघाली. पुन्हा भेटू असे म्हणत त्यांनी एकमेकांचे नंबर घेतले. नियतीने त्यांच्या नशिबी वेगळंच काहीतरी लिहून ठेवले होते. दिवसभराच्या थकव्यामुळे निशा हवेच्या झोक्यावर झोपी गेली. नितेश संथ गतीने गाडी चालवत होता. अर्धा तास रस्ता कापला असेल तोच पुढून भरधाव येणाऱ्या ट्रकने त्यांच्या गाडीला धडक दिली व तसाच वेगाने निघून गेला. तो ट्रक रस्त्याच्या मधोमध चालत होता. त्यात त्याच्या ड्रायव्हरचं वेगावर नियंत्रण नसल्यामुळे नितेशच्या बाजूने गाडीचा जरा जास्तच चेंदामेंदा झाला होता.
निशाला पण बरंच लागलं होतं, तरीही ती कशीबशी बाहेर आली. नितेशचं बरंच रक्त गेलं होतं. अजूनही रक्तस्राव सुरूच होता. ती भांबावून गेली होती. तिने यशला कॉल केला. रात्र जास्त झाल्यामुळे रहदारी नव्हतीच, त्यात तो एकाएकी रस्ता. ती नितेशला बाहेर काढण्याचा निरर्थक प्रयत्न करत होती. तिच्या डोळ्यातून सतत अश्रुधारा वाहत होत्या. तिच्या जखमांमधून रक्तही वाहत होतं. तेवढ्यात तिथे यश पोहोचला. त्याने खूप प्रयत्न करून त्याला बाहेर काढलं. तो त्याला त्याच्या गाडीत बसवत असताना नितेश त्याला म्हणाला, यश, निशाला सांभाळ. तुझ्यावर तिची जबाबदारी टाकून जातोय. तिला आईबाबांना जप. यश त्याला धीर देत म्हणाला, मित्रा, तुला काही होणार नाही आणि तू ठणठणीत बरा होणार आहेस. धीर सोडू नकोस. निशासाठी तुला बरंच बरं व्हायचं आहे. शेवटचं वाक्य ऐकण्यापूर्वीच त्याची शुद्ध हरपले. यशने त्यांना जवळच्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरांनी त्याला तपासून गेल्याचं कळवलं. हे ऐकून निशा यशच्या बाहुपाशात कोसळली. यशने तिला ॲडमिट केलं. सकाळी यशने नितेशच्या आईबाबांना कळवलं. ते आले. त्यांनी नितेशचे अंतिम संस्कार केले. नितेशला जाऊन आता 2 वर्ष झाली होती आणि निशा कोमात होती. ती कधीतरी शुद्धीवर येईल या आशेने सारे सावरत होते. आणि एक दिवस ती शुद्धीवर आली. तिने पहिला प्रश्न विचारला, नितेश कुठे आहे? यावर कोणीही काही बोलणार तेवढ्याच डॉक्टरांनी काही न बोलण्याचा इशारा केला. कुणीतरी म्हटलं, तो ऑफिसला गेलाय. ती वेळ मारून नेली. थोड्या वेळाने सगळे बाहेर आले तेव्हा डॉक्टर त्यांना म्हणाले, निशा तिच्या आयुष्यातला तो प्रसंग पूर्णपणे विसरली आहे. ज्या दिवशी तिला हे सर्व स्वतःहून आठवेल आणि ती रडेल त्याच दिवशी ती पूर्णपणे बरी होईल. तुम्ही जर तिला या प्रसंगाची आठवण देण्याचा प्रयत्न केला तर तिच्या जीवावरही बितू शकते. एवढं बोलून ते तिथून निघून गेले. तिला आता दवाखान्यातून घरी आणलं होतं. तिचं रेग्युलर रुटीन सुरू झालं होतं. तिला नितेश अमेरिकेत कामासाठी गेला असं सांगण्यात आलं होतं. आता त्यांची सर्वांची कसोटी होती. ते त्यांच्यामध्ये नसलेल्या नितेशला जिवंत ठेवायचं होतं निशा बरी होईपर्यंत. आता यशची परीक्षा होती. त्याला त्याच्या मित्राला दिलेल्या वचनाला जगायचं होतं, प्रेमाला जपायचं होतं, त्याच्या लेखणीतून तिच्या प्रेमाला जिवंत ठेवायचं होतं. आणि हे सर्व करता करता 2 वर्षाचा काळ लोटला होता आणि ती पुन्हा तिथेच होती. ती पुन्हा तिथेच होती. या कथेचा भाग पहिला आपण पाहिलेला आहे. लवकरच भाग दुसरा प्रकाशित होईल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन भागामध्ये. धन्यवाद. Thank you so much.